हॅलो, नमस्कार मंडळी, राम राम. इंदुबाई चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आमच्या तनिष्काला खावं वाटलं होतं, चाऊला तनिष्काला दोघीला पण काय pasta खाऊ वाटला होता. मग ते pasta तिचं तिनंच उकळून घेतल्या. नको गं आज दुसरं काहीतरी उपवासाचं नाही तर कशाचं खायचं करू म्हणलं तर काही तिला नाही, मला pastaच खायचा म्हणून pasta उकळले. मग मी चला तर म्हटलं कांदा चिरवली तिचं तिनंच. मग मी जाऊन कांदा चिरून घेतले. कांदा चिरून मग थोडंसं जिरे मोहरी टाकून हे बघा असं ह्या पद्धतीने फोडणी दिले. फोडणी देऊन मग जे तिनं उकळलेलं होतं ना ते pasta तिला करून दिले. हे चांगला असं कांदा परतून घेतले. चांगला कांदा परतून घेऊन व्यवस्थित कांदा परतलं जावं लागतं आहे. कांदा कच्चा नाही राहायला पाहिजे ह्याला पण. मग असं कांदा चांगला परतून घेऊन मी pasta टाकून घेतला आहे मध्ये कढईमध्ये. आणि कसं तिला शिमला मिरची बिरची असलं हे काही टाकते गं म्हणलं तर गाजर बिजर ते नको म्हणले, सगळं त्याच्यामध्ये असतंय आवा नको म्हणल्यामुळं मग मी काय टाकले नाही काय नाही. त्याच्यात ते पास्त्याचा मसाला होता, पास्त्याचा मसाला टाकून परतून घेतले खालीवर करून. बघू शकता असं ह्या पद्धतीने करून घेतले मी. मग तिला तेवढाच पाहिजे होता म्हणून तेवढाच केला. मग थोडंसं मीठ टाकते. हळद टाकून घेते, थोडासा हिंग पण टाकते. तू कडकड करायचं नाही, आगाऊपणा करायचं नाही, कळलं का तुला? तनु बीबी, तनिष्का, तुझं काय चाललंय सोना? हा काय चाललंय पिल्लू? आपली आता डाळ शिजते. काय चाललंय तुझं? सरक ना. अय सरक, मी तुला कोंडू का फ्रीज मध्ये? सरक सरक सरक. तिथं चमचा धर. आपला कुकर शिट्टी वाजली बघ. सर शिजली डाळ, शिजली, चला. तनिष्का.
तर आता झाले आपले डाळ शिजली, आपण शेंगा तोडून घेऊ गवारीच्या. सरक सरक सरक, फ्रीज बंद करू, सरक सरक, जाऊ नये. तसं नको करू पिलू. खाऊ नये रे राजा. हे कढीपाला हाय, आपण कढीपाल्याची चटणी करू. आता थोडं गवारीच्या शेंगा तोडू, मग गवारीची भाजी करून कढीपाला. कुकर बंद करते मी आता. आण इकडे. हो, ह्याच्यात घाल. ए पूर्वी, ह्याच्यात घाल, ह्याच्यात घाल, ह्याच्यात. घाला. अगं हो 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 हो, सगळ्या कच्च्या शेंगा तोंडात घालते तो. त्यांच्या होती ते एक टाकली बघ तनू. असं कसं तनू? हा ए येडी रंबा, भाजीला शेंगा नको का? असं खाते ती का? <laughs> ए हाय, कशी नाक चढवी ती, नाक चढवी ती नाक. ते आण मला दे, आण. हा शाणी आहे बाई, दिती आहे, हुशार आहे माझी बाई. हा दे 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 दे, हुशार आहे. तेव्हा कालचं मिरचीचं लोणचं घातलेलं लगेच दबलं, एवढं खाली गेले. हे आंब्याच्या लिंबूच्या लोणच्यानी.
लगेच दबले मस्त असं. 5-6 दिवसात खायला येते ही. चांगलं आहे लिंबूचं लोणचं. मध्ये लिंबू टाकले, तो 3 लिंबू टाकले चिरून मध्ये आणि 2 लिंबाचा रस टाकले. मस्तपैकी असा आपला मिरचीचं लोणचं झालंय खमंग, खायला चटपटीत चव. अशा पद्धतीनं लोणचं केलं ना किती दिवस पण टिकतंय, काय होत नाही ह्याला. मस्त असं आज हिरव्या मुगाच्या डाळीची आमटी करणार आहे. आता त्याच्यासाठी एवढे हे धने घेते मिक्सरमध्ये आणि हे जिरे घेते एवढे आणि त्याच्यात आपले हे मिरच्या टाकून घेते. मस्त होते आमटी हे खमंग, चवीला भारी अप्रतिम अशी आमटी होते. मीठ पण टाकून घेते. लसूण आहे 4 पाकळ्या टाकून घेते. तुम्हाला वाटून घ्यायचं, कमी होतं अजून थोडं लसूण टाकून घेते. अजून एवढं कसं लसूण चांगलं असलं ना चटणी आपली चांगली होती, भाजीला पण चव येते चांगली. आता गवारीच्या शेंगा पण तोडून घेतल्या एवढ्या, लगेच हे पण करून घेते. आपल्याकडं धना पावडर जरी असला तरी पण कसं ह्या मिरचीत टाकून वाटल्याला चव वेगळंच असते धन्या पावडरची, त्याच्यामुळे मिरचीत धना पावडर टाकायचं. हिरव्या कोथिंबीरपेक्षा ना ह्या धन्याला जास्त चव असते, खमंगपणा असतं. त्याच्यासाठी हे असं हिरव्या मिरचीचं जर हिरव्या मूग डाळीचं वरण करत असाल ना तर असं हे धना टाकूनच वाटून घ्यायचं. हे बघा मी असं आता डाळीमध्ये टाकून घेते तेच. आणि थोडंसं शिजू द्यायचं, जास्त शिजू द्यायचं नाही. थोडं शिजलं ना मग फोडणी टाकायचं आपण, चव लागते आमटी मस्त असं आमटीला. आता फोडणी देऊन घेतले.
तेवढी काय पातळ पण नाही, तेवढी घट पण नाही, मस्त अशी झाली आहे. आपण मीठ कमी आहे का कसं आहे बघूया. थोडं मीठ कमी वाटतं, मीठ टाकते. इंद्रायणी तांदळाचं भात घालते मी. तनिष्कासाठी हेच भात घालता आम्ही घरामध्ये, हेच तांदूळ वापरता. इंद्रायणी तांदळाचं भात एकदम मस्त होतं, अगदी एक नंबर खायला, हेच वापरता. आपली आमटी पण आता उकळली आहे चांगली मस्त अशी छान झाली आमटी. तेवढी पातळ नाही, घट नाही, बेस्ट अशी आमटी झाली आहे. खोडबळ केलेले खोडबळ राहिले ते ते पातेलं गरम करायला ठेवते. ह्याला आता काढून साईडला ठेवते. मग ह्याच्यावरच आता आपण लगेच हे कुकर लावून घेऊया भाताचं. कुकर पण शिजतं इकडं. भाकरी पण करून घेऊया. भाकरी केलं का काम संपलं. भाकरी करून घेते लगेच. भाकरीपर्यंत एवढं करेपर्यंत एवढी तुरीची डाळ घालते गवारी शेंगाला, भिजत्या तोपर्यंत. मग भाकरी झालं ना त्याच तेव्हामध्ये गवारीची शेंगाची भाजी करून घेते. पटपट भाकरी करून घेते. कसं तनिष्का पण मध्ये गेल्या झोपाला. तनिष्काची मम्मी सकाळ सकाळ गेली. आज शनिवारची सुट्टी असली तरी पण तिला काय वेळ नव्हती. मग कामं होते, कामामुळं आता पावसाळा चालू झाला आहे, सगळे लावणी लागणचे काम आहेत ना. मग तिनं ते कसं आंबा लागवड करायची वाटतंय, मग ते खोपोलीला गेले आंब्याचे रोपं आणायला. त्या शेतकऱ्याचा सोबत शेतकऱ्यांना द्यायचं आहे. मग जेवण ते खायना ते गेले, अंगावर पाणी टाकून घेऊन घरामध्ये तसंच गेले ते. चला येईपर्यंत म्हणलं भाकरी तरी करून घेऊ आपण. स्वयंपाक केला म्हणजे आल्याला तर जेवण. उशीर झालं की मग उशीर होते तसंच. चांगलं खसखस खसखस पीठ मळलं ना तरी भाकरी पण चांगली होते, मऊ नरम.
ह्या कसं ताटातल्या परातीतल्यापेक्षा ना हे असं फरशीवर चांगली भाकरी येते, ते मऊ पीठ पण चांगलं मळता येत आहे आणि भाकरी पातळ पण होतात. भाकरी पातळ असलं तर ना खायला पण तोंडात चवीला चांगली लागते. जरी शिळी झाली तर वाळून कडक झाली तरी खायला चांगली लागते. आणि जाड भाकर ना वाळल्यावर खाता येत नाही, काय नाही, तोंडामध्ये कडक असं कट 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 लाकूड तोडल्यासारखी लागते जाड भाकरी. म्हणून हे भाकरी ना असं पातळच करायची ज्वारीची भाकरी. सगळ्या भाकरी माझ्या असंच राहते, मी असंच करून घेते भाकरी. बघू शकता मस्त असं मोठी पसर पातळ भाकरी झाली. मस्त असं भाकरी झाली.
एक नंबर. डाळ भिजू घातली होती भाकरी होईपर्यंत तुरीची डाळ टाकून घेऊया त्यात. भिजलेली डाळ असली ना लवकर शिजते, त्याच्यामुळं थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं. हे आलेला फेस फेस आहे ना, असं काढून घ्यायचं. हे बघा असा फेस आलेला. हे भाजून घेतलेले गवारीचे शेंगा टाकून घेते मी. कसं अगोदर भाजलं ना शिजतेत लवकर. त्याच्यामुळं असं शिजवून घ्यायचं, भाजून घ्यायचं अगोदर. मी काळा मसाला टाकून घेणार आहे घरचा. तुम्ही तुमच्याकडे जे मिरची अवेलेबल आहे ते तुम्ही टाकून घ्या. मी काळा मसाला टाकून घेते. कसं आता वरण पण हिरव्या मिरचीचं केलं ना, मग त्याच्यामुळे हे गवारीचे शेंगा काळं मिरचीचे करून घेते, काळा मसाला टाकून. गवारीच्या शेंगा थोड्या होते म्हणून मी डाळ टाकून घेतले. तुम्ही न डाळ टाकता बी केलं तर चालतंय, जास्त शेंगा असल्या गवारीच्या तरी. कसं डाळीमुळं चव पण वेगळीच लागते ना जरा.
तेल पण असं वरनं टाकून घ्यायचं. एक चमचा तेल टाकून घेतले मी. शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेते थोडंसं. कारळाचं कूट आवडत असेल तर तुम्ही कारळाचं कूट पण टाकून घेतलं तरी चालतंय. मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. चांगलं मस्त असं शिज. डब्याला पातळ वरण कसं द्यायचं? आता डब्याला गवारीच्या शेंगा आता करा म्हणून गवारीच्या शेंगाच केले तिच्या डब्याला. आणि तिला कसं गवारीच्या शेंगा भरपूर आवडतात. गवारीच्या शेंगा खायला तिला लईच आवडते, म्हणून गवारीच्या शेंगा केले डब्याला. भेंडीची भाजी, गवारीची भाजी ना ती आवडीनं खाते. दुसऱ्या भाज्या कोणत्या नका का खायना, पण हे भाजी आवडीनं खाते तिनं, मनापासून खाते हे भाज्या. झाली आता आपली भाजी शिजली, आपण गॅस बंद करून घेऊया. छान असं मस्त असं आजचा आपला जेवणाचा बेत आहे. हे गवारीची भाजी, डाळ टाकून गवारीच्या शेंगा केले आणि हे मुगाची आमटी आहे, हिरव्या मुगाची हिरवी साल असलेल्या पाटीची डाळीची आमटी केली हे हिरव्या मुगाची. आणि मस्त असं इंद्रायणी तांदळाचा आपला चिकट भात आणि ज्वारीची भाकरी, असा आजचा जेवणाचा बेत आहे. या जेवायला जेवण करू.